आणि एक किस्सा आहे जो मी कदाचित पिक्चर नंतर सांगायला पाहिजे.
काय?
का नाही, आपल्या ट्रेलरमध्ये आहे.
सांगून टाक. <laughs>
मी ट्रेलरमध्ये एक झापड मारली आहे. तो आपल्या ट्रेलरमध्ये कट आरोहला, तर ती मी आधी अशी मारत होती आणि सरांना त्याचं डेप्थ येत नव्हतं की तू इतकी चिडली आहेस आणि हे काय आहे, हा म्हणजे काय चालू आहे तुझं.
हो, आरोहला. हा. <laughs> झापड में डेप्थ नाही. <laughs>
मग सरांनी मला सांगितलं, हे बघ मी समजू शकतो की तू कधी आयुष्यात प्रेमात नाही पडली, होऊ शकतं, तुझ्यावर कधी कोणी जोरात आवाजात नाही बोललं मी समजू, पण तू भोसले आहेस आणि तुला एक देता नाही येत.
हं.
मग त्याच्यानंतर मी हात इथनं असा केला इथनं, आणि तो मी धाडकिनी दिली आणि मला रूमच्या बाहेर चालत जायचं होतं आणि सगळे बाहेर होते.
हलक्या हाताने खाड.
म्हणजे जशी मी बाहेर आली सगळे जोरात टाळ्या वाजवत होते आणि मी अशी निघाली, sorry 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 sorry. आणि मग जेव्हा पण आरोह त्याच्यानंतर गोल्स जिमला भेटला तो मला एवढंच करायचा. सो ही या सीनसाठी जे लागलं ना, तर सर जे मला बोलले तेव्हा मी इथून डायरेक्ट इथे असं झटकून, तर असे किस्से माझ्यासोबत खूप झालेत की सरांनी
हं.
म्हणजे तिला परत आडनावाची तिची आठवण नाही करून
ते कसं आणलंय.
आठवण.
द्यायची कुठल्याही इंटरव्ह्यू मध्ये पण नाही, नाहीतर कधी.
हो, आठवून नाही.
म्हणजे भोसले आडनावात किती दम आहे तो आता कळलं आपल्याला.
एक्झॅक्टली.
येस. संदीप, अल्याड पल्याड मध्ये जो तू दिसलायस आणि अर्थात तू विनोदी तुझ्या भूमिका या माणसांना खूप हसवतात हे आता प्रेक्षकांना माहिती झालंय.
हा.
पण आता तू म्हणतोयस तसं सुदामाच्या रोलमध्ये तू आहेस पण इच्छा मित्र आहेस असं तू म्हणालायस. पण काही आम्हाला विनोद चुटकुले वगैरे काही मिळणार की अनुभवायला संदीपचे? संदीप पाठक आहे म्हटल्यावरती प्रेक्षकांची अपेक्षा तर आहे, खूप अपेक्षा आहे.
<laughs> नाही, मग ते सिनेमामध्येच आहे, कारण सिच्युएशन तशा क्रिएट होतात त्या सिनेमामध्ये त्याप्रमाणे.
हम्म. हम्म.
एक माझा एक सिक्वेन्स आहे ज्याच्यामध्ये मृण्मयी आहे, गश्मीर आहे आणि मी असा कमोड घेऊन
हम्म.
हो, तिच्याच.
येतो आणि <laughs> तर तो सिक्वेन्स जो आहे त्याच्यामध्ये रिटेक ह्यासाठी करावा लागला की गश्मीरला कंट्रोल होईना मी जे करत होतो ते.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की महेश सर स्वतः थिएटर बॅकग्राऊंडचे असल्यामुळे, आम्ही थिएटर करून आलेलो असल्यामुळे ॲक्टरला थोडी सूट देणं कुठल्या सीनमध्ये, एखादं इम्प्रोवाइज काही सुचतंय नटाला तर ते त्याला करू देणं हे फार महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याची गंमत काही काही सीनमध्ये या पात्रातून आलेली आहे, जो ट्रेलरमध्ये सुद्धा आहे की जे काही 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 ठिकाणी मी नाही आहे स्क्रिप्टमध्ये, पण इथे हा पाहिजे मला.
हम्म.
हे जे इम्प्रोवाइज आणि ऐनवेळेस जे महेश सरांना सुचतं ना, त्याच्यामुळे ॲक्टरचा परफॉर्मन्स सुद्धा खुलतो.
हम्म.
जर या सिनेमात माझं लोकांना काम आवडलं, लोकांनी लक्षात ठेवलं, तर त्याचं क्रेडिट खूप महेश सरांना देता येईल असं मला वाटतं. आणि विनोदी भूमिका आहेच आहे, तर ती प्रेक्षकांनी थिएटरमध्ये जावं आणि तो विनोद एन्जॉय करावा.
निश्चित.
इथे काय हसवणार मी आता लोकांना, मी तसा मितभाषी आहे.
ओ.
<laughs>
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 तेवढं खरंय.
हो नो.
सॉरी गश्मीर, चिडलास का तू?
नाही.
तू माझ्याशी फक्त ते तुझी फक्त खोटी वचनं जी होती त्यामुळे माझं हृदय तुटलं.
पण मी आश्चर्यचकित झाली.
रात्री रडणार मी.
तू तुटलेलं हृदय दाखव त्याला नंतर.
हो.
उडवून दाखव.
पण नट म्हणून मला फार आनंद होतोय की अशा सिनेमामध्ये सुद्धा मी आहे.
हा.
आणि हा साधारण माझ्या छोट्या मोठ्या भूमिका धरून 25 वर्षातला हा साधारण एक 55वा सिनेमा असेल माझा.
वा वा वा.
मी छोटे वाक्य नसलेले रोल, म्हणजे महेश सरांकडेच मी काम केलंय.
वा.
मी शिवाजीराजे भोसले बोलतोय सिनेमामध्ये, मी महेश सरांच्या मागे उभा आहे, फक्त फक्त उभा आहे.
हो हो.
हो का?
हा, पण मी तिथे पूर्ण वेळ, कारण मला बघायचं होतं सचिन खेडेकर सरांचा परफॉर्मन्स, सरांचं डिरेक्शन, ते एक असतं ना की हे कसं आणि ह्यांनी ह्यांच्याकडे काम करायचं. मग छोटा रोल, मग अजून एका सिनेमामध्ये छोटा रोल केला मी, शिक्षणाच्या आईचा घो सिनेमामध्ये. असे छोटे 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 रोल करत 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 हा रोल मला खूप सरांनी असा दिला की हा आता हा, म्हणजे त्या त्या ज्या सिनेमात मला dialogue नव्हते तेव्हा माझं जेव्हा पॅकअप झालं तेव्हा मी सरांना म्हणलं की सर मला डबिंगच्या तारखा आधी कळवा.
लेंथ वाढली. Yes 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 yes.
<laughs>
<laughs>